महान प्रबोधनकार राष्ट्रसंत भगवानबाबा व्यक्ती अथवा समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी हितकारक ठरेल असा उपदेश म्हणजे प्रबोधन होय. प्रबोधन या शब्दातच त्याचा अर्थ दडलेला आहे. प्र म्हणजे विशेष आणि बोधन म्हणजे बोध, अर्थात अध्यापन करण्याची प्रक्रिया. मानवी वर्तनात परिवर्तन करण्यासाठी अर्थात समाज परिवर्तनासाठी प्रबोधन अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडते. आपल्या वर्तनात अर्थात स्वतःच्या किंवा समाजाच्या वर्तनात अर्थात आचारात, विचारात परिवर्तन करण्यासाठी आणि समाजाच्या उन्नतीसाठी प्रबोधन अत्यंत आवश्यक आहे असा जगाचा इतिहास असून संत ज्ञानदेवानी म्हणून कर्माचे डोळे ज्ञान शुद्ध व्हावे असे म्हटले आहे. प्रबोधन जितके प्रगट आणि उन्नत तितकी समाजाच्या कृतिशीलतेची मात्रा ही विशुद्ध असू शकते हे आता स्पष्ट झाले आहे. प्रस्तुत दूरदृष्टीचा महापुरुष संत राष्ट्रसंत भगवान बाबांच्या रूपात महाराष्ट्राला लाभला हे महाराष्ट्राचं अहोभाग्य आहे. म्हणून त्यांनी 19व्या शतकात प्रबोधनाची वाट प्रशस्त केली आणि समाजमनात कृतिउक्तीचे परिवर्तन घडवून आणले. म्हणून त्यांना प्रबोधनकार म्हटलं जातं. सर्वसामान्य माणसाचे जीवन केंद्रस्थानी ठेवून त्याच्या सर्वांगीण विकासासाठी हरिनाम साधनेचा बीजमंत्र समाजमनावर बिंबवण्याचं काम राष्ट्रसंत भगवानबाबा महाराजांनी केलं. समाजाच्या सर्वांगीण उन्नतीचे स्वप्न पाहिले. 19व्या शतकात तब्बल 5 दशके त्यांनी प्रबोधनाची चळवळ गतिमान केली. देशाच्या सर्वांगीण विकासासाठी गोरगरीब, वंचित आणि पीडितांना कोणी वाली नव्हता. अशा काळात त्यांनी उपेक्षितांचे अंतरंग ओळखून त्यांना न्यायनीती आणि ईश्वर भक्तीची दीक्षा दिली. सर्वसामान्यांच्या प्रतिष्ठेसाठी स्वतःचे प्राणपणाला लावणारा हा एक महान त्यागी संत महाराष्ट्राच्या पुण्यभूमीत उदयाला आला हे आपल्या सर्वांचे अहोभाग्य आहे. अशी कळवळ्याची जाती करी लाभाविना प्रीती अशी त्यांची तळमळ आणि कळवळ होती. या सगळ्या भावनांच्या पाठीमागे एक उदात्त उद्देशाचे दर्शन घडते. मानवी मनाचा मूलभूत विकास करण्याच्यासाठी त्यांनी रात्रीचा दिवस आणि अहिर्निशी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. केल्याने होत आहे रे हा त्यांचा आग्रह आणि आधी केलेची पाहिजे हा त्यांचा निग्रह समाज परिवर्तनाला साह्यभूत झाला आणि त्यासाठी त्यांनी अंगीकारलेली सेवा साधनेचा वसा आणि वारसा समाजाच्या उपयुक्ततेचा केंद्रबिंदू झाला. समाजामध्ये कथा कीर्तन ही संत प्रणित परंपरा रुजली गेली. गायन, नृत्य, वादन याही कला विकसित झाल्या. एकंदर समाजाच्या सांस्कृतिक आणि सामाजिक उन्नतीसाठीचा पायाच घातला गेला. सामान्य माणसाच्या अंतर्मनात आत्मविश्वासाचे बीजारोपण झाले. म्हणून राष्ट्रसंत भगवानबाबा हे देशातील पहिले प्रबोधनकार आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही किंवा अतिशयोक्ती ठरणार नाही.